या पाटणेश्वर आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. योगेश मुंगळे अतिशय जबरदस्त खेळ करणारा मुरुड संघातील हा खेळाडू आहे. अनेक सामने आणि अनेक सामन्यांमध्ये योगेशनं केलेला खेळ असेल हा अप्रतिम आहे. मग मुरुड तालुका अंतर्गत कबड्डी स्पर्धा असेल किंवा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असेल, यामध्ये सातत्यानं उत्तम खेळ करणारा योगेश आहे. सुंदर, अतिशय सुंदर पकडीचं प्रदर्शन देखील रोमांचकारी आणि लगेचच त्याला प्रत्युत्तर म्हणून रतीश हा देखील एक नामांकित चढाईपटू आहे. उत्तम चढाया करणारा खेळाडू आहे. आपल्या संघासाठी सातत्यानं रतीश अर्कशे या ठिकाणी चढाई करतोय आणि नक्कीच रिक्त हस्ते परततोय. मुरुडमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी स्पर्धा होत असतात. 22-23 रोजी मुरुड प्रीमियर लीग हे देखील संपन्न होणार आहे आणि निश्चितपणे उद्या मुरुड संघाचा अर्थात मुरुड तालुक्याच्या लीगचं उद्या ऑप्शन देखील आहे. अशा पद्धतीनं मुरुडमध्ये मोठ्या प्रमाणावर कबड्डी खेळली जाते आणि त्याचं ज्वलंत उदाहरण ही अशी समोर आपल्या समोर आहे की खूप सुंदर आणि एक प्रोग्रेसिव्ह कबड्डी त्या ठिकाणी मुरुडमध्ये होत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा योगेश मुंगळे, कारण लीग दरवर्षी त्या ठिकाणी सातत्यानं संपन्न होत असतात मुरुडमध्ये.
लिंक कधी होती डिक्लेअर झालेली? 29-20ला. ते अचानक पाठीमागं असते ना, त्यावेळी 24, 25, 27 नव्याला इथे.
सुंदर. आता मात्र रतीश बाद होतोय. तिकडे 9-6 जोरदार संघर्ष मैदान क्रमांक 2 वर देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर करण आपल्या संघाची जवळपास जबाबदारी करणनं मात्र आपल्या खांद्यावर पेलले, खांद्यावर झेलले आणि नक्कीच त्या ठिकाणी आपल्या संघाला प्रतिस्पर्धी संघ अर्थात जय हनुमान थेरण या संघाला नामोहरण करण्याचा प्रयत्न करणार का, हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
हा, त्या साईडला इथं होती, तिकडे लावली.
पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस जय हनुमान खारंबोली या दोन संघातील खेळ पुन्हा एकदा योगेश मुंगळे या ठिकाणी चढाईसाठी येत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा योगेश या ठिकाणी चढाईसाठी आपण येत असताना पाहतोय. नक्कीच ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा यूट्यूब लाईव्ह आहे. विप्रव म्हात्रे यांच्या माध्यमातून ही कबड्डी स्पर्धा अनेकांपर्यंत पोहोचलेल्या. पुन्हा एकदा योगेश मुंगळे 2 गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. क्या बात है, जबरदस्त खेळ. पनवेल वर्सेस मुरुड अशा दोन संघांमध्ये हा रंगलेला खेळ. मी आताच म्हटलं होतं की मुरुडमध्ये सातत्यानं कबड्डी स्पर्धा सुरू होत असतात आणि अशा पद्धतीची ही कबड्डी आहे ज्यामध्ये वैयक्तिक बक्षीस देखील त्या ठिकाणी चांगले देण्यात येणार आहेत. तिथे जे संघमालक आहेत त्या संघमालकांसाठी प्रथम विजेत्यासाठी मोटारबाईक आहे, द्वितीय विजयासाठी फ्रीज आहे, तृतीयासाठी होम थिएटर आहे आणि चतुर्थ विजेत्यासाठी संघमालकांसाठी त्या ठिकाणी TV आहे. तसेच त्या लीगमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी मोटारबाईक आहे आणि वैयक्तिक स्वरूपातील जी बक्षिसं आहेत, उत्कृष्ट पकड, चढाई आणि पब्लिक हिरो ह्याच्यासाठी सायकल आहे आणि रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा त्या ठिकाणी अर्थात लकी ड्रॉच्या माध्यमातून TV आणि होम थिएटर अशी एक मोठी स्पर्धा मुरुडमध्ये देखील होणार आहे. त्याचं उद्या ऑप्शन आहे आणि 22-23 ती स्पर्धा संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा रतीश अर्कशी चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय.
तिकडे मात्र तोच संघर्ष आणि तीच परिस्थिती सातत्यानं आपल्या नजरेसमोर असताना आपण पाहतोय. पुढील संघ आपण लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना मातृछाया कुर्डूस वर्सेस श्री गणेश दिवलांग, तर मैदान क्रमांक 2 वर गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण. मैदान क्रमांक 1 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डूस वर्सेस श्री गणेश दिवलांग आणि मैदान क्रमांक 2 वर गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण हा सामना होईल. याची देखील चारही संघांना नोंद घ्यायची आहे. ज्या वेळेला आपला चढाईपटू प्रतिस्पर्ध्याच्या प्रांगणामध्ये जातो ना, त्यावेळेला इकडे चिंता लागलेली असते, काय होईल, एखादा गुण मिळेल का, मग पकड होणार नाही ना, असे अनेक प्रसंग आणि अनेक चिंतेत असणारा त्यांचा हितचिंतक वर्ग, त्यांचा खेळाडू वर्ग आणि निश्चितपणे रसिक प्रेक्षक वर्ग देखील आतुरतेनं या स्पर्धेकडे पाहत असतो. पनवेल स्पोर्ट्स पनवेल अर्थात अनिकेत यांचा हा संघ आहे आणि इकडे जय हनुमान मुरुड. पनवेल स्पोर्ट्स पनवेल अनेक वेळेला आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये खूप वेळेला हा संघ मात्र येत असतो. नव्यानं निर्माण केलेला संघ आहे, परंतु हळूहळू या संघाची प्रोग्रेस मात्र वाढत गेली. सुरुवातीला एक सर्वसाधारण संघ होता, आता मात्र त्याचं रूपांतर अतिशय चांगल्या खेळामध्ये त्या ठिकाणी झालं आपल्याला पाहायला मिळत आहे. लाईनमन हा या ठिकाणी पाहता 2-1-2 अशी साखळी मात्र त्या ठिकाणी लागलेली असताना तिथे एक आव्हानात्मक चढाई करावी लागणार आहे ती पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाच्या खेळाडूला. परंतु प्रयत्न तर आहेत, प्रयत्नांती परमेश्वर आणि कोणतीही गोष्ट असू द्या, प्रयत्नाशिवाय मित्रांनो काहीच मिळत नाही. देहारी काटल्यावरी हे कधीच मिळत नसतं. आणि इथे तर आपण एक विशेष ध्येय डोळ्यासमोर ठेवून सर्वोत्तम व्हायचं आहे, या स्पर्धेतील अंतिम चषकापर्यंत पोहोचायचं आहे नव्हे तर अंतिम चषक मिळवायचा आहे आणि त्यासाठी सुरू झालेली स्पर्धा आहे. पुन्हा एकदा योगेश मोंगळे चढाईसाठी या ठिकाणी सटसटीत बांध्याचा खेळाडू आहे, परंतु आक्रमक चढाई करणारा खेळाडू आहे. कितीही बलाढ्य संघ असेल त्याच्यामध्ये सुंदर आणि चपलाईनं गतीनं त्या ठिकाणी चढाई करत असतो.
सामनाधिकारी म्हणून मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी अविनाश गोंधळी, तदनंतर बाळाराम थळे आणि तुषार पाटील असे या ठिकाणी पंच आपण पाहतोय. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी महेंद्र नाईक, नवनाथ कोईलकर आणि सतीश भगत असे त्या ठिकाणी पंचायत. आजच्या कबड्डी स्पर्धेचे निरीक्षक म्हणून जनार्दन पाटील आणि अनिल राऊत सर असे आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी प्रमुख म्हणून लाभलेले आहेत, जे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची नेमणूक मात्र करण्यात आलेली आहे. असा एक संपूर्ण चमू, असा एक संपूर्ण या ठिकाणी जे टीम आहे जी ह्या संपूर्ण कबड्डीवर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा नियंत्रक म्हणून लाभलेली आहे. आणि एवढा मोठा शिवधनुष्य पेलण्याचं काम हे अर्थात वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक मोठा रसिक प्रेक्षक वर्ग इकडे आपली जिल्हा परिषद शाळा आहे ना, त्याच्या वरती जे पत्र्यावर बसलेत ना त्यांनी आपण स्लॅबवर बसून घ्या. इकडे आमच्या डाव्या बाजूला पत्र्यावर नका बसू, स्लॅबवर बसलात तरी चालेल. आपण मैदानाकडे वळतोय. 5 वर्सेस 1. पुढील संघ आपण लक्षात घ्या. मैदान क्रमांक 1 साठी मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवलांग आणि मैदान क्रमांक 2 साठी गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी भेराण. 16-10 तिकडे आपण पाहतोय. एक शांततामय वातावरण आहे, अगदी रिलॅक्स माइंड मध्ये या ठिकाणी आमचा बघणारा चाहता वर्ग आहे. कारण आता सुरू झालेली कबड्डी ही जवळपास जून पर्यंत चालते, जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चालते. मग अशा ठिकाणी अनेक स्पर्धा मात्र संपन्न होत असतात. आमचा मेहनत करणारा कबड्डीचा खेळाडू याला मात्र झोप नसते.
रे बिबल्या.
हो, सुंदर पकडीचं प्रदर्शन कडून उत्तम पकडीचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण पाहिलं.
पुन्हा एकदा रतीश, आता मात्र रतीश फसला. आता मात्र पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाकडनं अतिशय चांगली बाजू मांडली आणि एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. अनेक नवनवीन खेळाडू आणि नक्कीच पनवेल स्पोर्ट्स पनवेल ही अनेक ठिकाणी या स्पर्धांमध्ये सहभागी होत असते. ह्या टीममध्ये झालेला बदल किंवा घडलेला बदल हा विशेष आहे. एक वाढता आणि चढता आलेख पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाचा आपण पाहतोय. कारण सरावाने मित्रांनो सगळं शक्य आहे, सातत्यानं सगळं शक्य आहे, परंतु आपल्यामध्ये सराव आणि सातत्याची खूप गरज आहे. नाहीतर बऱ्याच वेळेला आमच्या खेळाडूंना अशी सवय असते साधारणतः करणं गरजेचं आहे. चला, मैदान क्रमांक 2चा सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक 2 वर चला. त्या ठिकाणी गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण हा सामना होईल. त्या ठिकाणी चालू सामना आपण पाहिला जय हनुमान धेरण वर्सेस TBM Karavi. या सामन्यामध्ये जय हनुमान धेरण हा संघ विजयी झाला. पराभूत संघ TBM Karavi. TBM Karavi आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. TBM Karavi संदेशी आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. स्कोरशीट पाठवा ना मैदान क्रमांक 2 ची. चला मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी द्या. 2 वर चालू सामना आपण त्या ठिकाणी पाहिला, त्यामध्ये धैरण संघ हा विजयी झाला आणि त्या ठिकाणी सहभागाचं सन्मान चिन्ह TBM Karavi या आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा. आणि करण पाटील आपण या आपल्या उत्कृष्ट खेळासाठी सुद्धा या ठिकाणी सन्मान चिन्ह आहे. करण पाटील इकडे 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 आला इकडे. करण पाटील याला उत्कृष्ट खेळाडूचं सन्मान चिन्ह आणि संघासाठी या ठिकाणी सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
चला मैदान क्रमांक 2 साठी, मैदान क्रमांक 2 साठी गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरंड. आपण मैदान क्रमांक 2चा त्या ठिकाणी ताबा घ्यायचा आहे. आणि एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवला.
अरे आला.
आता मोजा. थांबा थांबा, पंच देतील, पंच देतील. बोनसला 3, एकूण 4 गुण. क्या बात है, जबरदस्त. याला म्हणतात अटीतटीची लढत. हम भी किसे कम नाही, पुन्हा येणार. अशा पद्धतीनं या ठिकाणी संघावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न, अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न मात्र पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाच्या माध्यमातून होणार का, की जय हनुमान खारंबोली संघ मात्र या ठिकाणी निश्चित निश्चित पुढे जाणार, हे देखील पाहण्यासारखं आहे. इकडे मात्र बोनस. धन्यवाद मरीदेवी धेरंड.
बस कोकणदा. अरे बघ.
हो हो, क्या बात है. आता मात्र अतिशय सुंदर त्या ठिकाणी
याकाला जाता नाही चालायला दोघं जण गेलं.
दोन दोन दिले, दोन. जय हनुमान खारंबोली. मैदान क्रमांक 2 देखील त्या ठिकाणी सुरू करायचं, लक्षात घ्या.
ग्राउंड क्रमांक 2 साठी लाईनमॅन बघा, रुपेश म्हात्रे, सनी प्रधान 2, अजून कोण आहे?
प्रेम याची देखील अतिशय चांगली चढाई आपण पाहिली.
झाले? ओके.
चला मैदान क्रमांक 2 त्या ठिकाणी सुरू करायचं आहे. मैदान क्रमांक 2 गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धैरण आणि मैदान क्रमांक 1 वर मातृछाई कुरडूस वर्सेस श्री गणेश दिवलांग आपण देखील तयार करायचं आहे.